नमस्कार. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्या दैनंदिन जीवनाला स्पर्श करतो, पण ज्याची जाणीव आपल्याला सहसा नसते. तुम्ही कधी विचार केला आहे का की कधीकधी तुम्ही दिवसभर काही विशेष काम करत नसतानाही तुम्हाला प्रचंड थकवा का येतो? जणू तुमच्या शरीरातील सारी ऊर्जा कोणीतरी शोषून घेतली आहे. तुमचे डोळे जड होतात, मन अशांत असते आणि आतून एक प्रकारची पोकळी जाणवते जी शब्दांत व्यक्त करणे कठीण होते. हा सामान्य शारीरिक थकवा नसतो. ही एक सूक्ष्म चेतावणी असते, ज्याबद्दल महान योगी आणि तत्वज्ञ परमहंस योगानंद यांनी शतकांपूर्वी सांगितले होते. ते म्हणाले होते, काही लोक तुमची ऊर्जा अशा प्रकारे चोरतात जसे अंधारात चोर घरात घुसतो, कोणतीही चाहूल न लागता, कोणताही आवाज न करता. हे असे लोक असतात जे तुमच्या अवतीभोवती असतात, तुमच्याशी गोड बोलतात, हसतात, पण जेव्हा ते निघून जातात तेव्हा तुम्हाला काहीतरी मौल्यवान गमावल्यासारखे वाटते. परमहंस योगानंद याला सूक्ष्म ऊर्जा हरण म्हणत असत. ही ती ऊर्जा असते जी तुमच्या उत्साहावर, तुमच्या विचारांच्या स्पष्टतेवर, तुमच्या प्रेरणांवर आणि तुमच्या ध्यानाच्या खोलीवरही नियंत्रण ठेवते. सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे हे सर्व इतक्या सूक्ष्म स्तरावर घडते की आपल्याला कधी कळतच नाही कोणत्या क्षणी आपली ऊर्जा निसटली आणि कधी आपण आपल्या आंतरिक सामर्थ्याला गमावून बसलो. एका साधकाने योगानंदांना विचारले होते, गुरुदेव, मी काहीच चुकीचे केले नाही, तरी माझ्या साधनेत घट का होत आहे? योगानंदांनी त्याच्या डोळ्यात पाहिले आणि म्हणाले, तू काही केले नाहीस, पण ज्यांच्या सान्निध्यात तू राहतोस त्यांनी खूप काही केले आहे. त्यांनी तुझी ऊर्जा हळूहळू शोषून घेतली आहे. तुमच्याही आयुष्यात असे काही लोक असतील, कदाचित मित्र, नातेवाईक किंवा सहकारी, जे तुमच्याशी वारंवार बोलतात, तुमचे कौतुक करतात, तुमच्या समस्या ऐकून घेतात किंवा त्यांच्या दुःखाच्या कहाण्या तुम्हाला सांगतात. पण प्रत्येक संवाद संपल्यावर तुम्हाला असे का वाटते की आतून काहीतरी तुटले आहे? हीच ती सूक्ष्म चोरी, ती अदृश्य लूट, जी आधुनिक विज्ञान पूर्णपणे समजू शकत नाही, पण योगिक परंपरांना शतकानुशतके माहीत आहे. परमहंस योगानंद म्हणतात की प्रत्येक व्यक्तीच्या सभोवताली एक ऊर्जेचे क्षेत्र असते, एक सूक्ष्म आभामंडल. हे केवळ आपल्या भावनांनाच नव्हे, तर आपली शक्ती, आपली चेतना आणि आपली आध्यात्मिक अवस्थाही दर्शवते. जेव्हा एखादी व्यक्ती वारंवार आपल्याशी नकारात्मक संवाद साधते, तक्रारी करते किंवा आपले दुःख आपल्यावर लादते, तेव्हा ती आपल्या आभामंडलात एक प्रकारचा भंग निर्माण करते. एकदा हा भंग झाला की ऊर्जा हळूहळू, सातत्याने आणि पूर्णपणे अचेतनपणे बाहेर पडू लागते. म्हणूनच तुम्ही दिवसभर काही विशेष काम न करताही थकल्यासारखे वाटता. म्हणूनच ध्यानाला बसल्यावर मन चंचल होते आणि खोलीत उतरणे अशक्य वाटते. सत्य हे आहे की आपली ऊर्जा केवळ आपल्या कर्मांमुळे नाही, तर आपल्या संपर्कांमुळेही निर्धारित होते. ज्या लोकांशी आपण वारंवार भेटतो, ज्यांच्या गोष्टी ऐकतो, ज्यांच्या भावनांना आपण आपल्या मनात स्थान देतो, ते सर्व आपल्या ऊर्जेची पातळी वाढवूही शकतात किंवा ती पूर्णपणे शोषूनही घेऊ शकतात. सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे अनेकदा हे लोक स्वतःला तुमचे हितचिंतक मानतात. ते तुम्हाला मदत करू इच्छितात, तुम्हाला आधार देतात, पण नकळतपणे तेच तुमच्या ऊर्जेचे सर्वात मोठे शत्रू बनतात.
कारण त्यांनी स्वतःच्या आतली वेदना, निराशा आणि नकारात्मकता नियंत्रित केलेली नसते आणि आता ते ती वेदना तुमच्यामध्ये संक्रमित करत असतात. योगानंदांची चेतावणी अगदी स्पष्ट होती, जो आपल्या मनावर नियंत्रण ठेवत नाही तो आपल्या आजूबाजूच्या लोकांची ऊर्जाही विस्कळीत पडतो. म्हणूनच ध्यानाची पहिली अट हे आहे, संगतीचा योग्य निवड. तुम्ही कोणासोबत जास्त वेळ घालवता, कोणाच्या गोष्टींना गांभीर्याने घेता, कोणाच्या भावनांमध्ये वाहून जाता, या सर्व गोष्टी तुमच्या साधनेची पातळी ठरवतात. एकावेळी योगानंद एका आश्रमात होते, जिथे एक तरुण साधक खूप ध्यान करत असे. त्याचे मुख तेजाने चमकत असे, पण काही महिन्यातच त्याचे तेज हळूहळू कमी होऊ लागले. योगानंदांनी त्याला बोलावले आणि विचारले, तू कोणत्या लोकांसोबत वेळ घालवत आहेस? युवकाने काही नावे सांगितली आणि योगानंदांनी दीर्घ श्वास घेत म्हटले, यांपैकी एक व्यक्ती अशी आहे जी दिसायला खूप नम्र वाटते, पण तिचा आत्मा क्लेशांनी भरलेला आहे. तिचा सहवास तुझ्या चेतनेला कमकुवत करत आहे. जेव्हा युवकाने त्या व्यक्तीपासून अंतर ठेवले, तेव्हा काही आठवड्यातच त्याची ऊर्जा परत येऊ लागली. तुमच्याही आयुष्यात असे कोणी आहे का? कोणीतरी जो नेहमी दुःखी असतो, पण तुमच्याशी वारंवार जोडण्याचा प्रयत्न करतो. कोणीतरी जो तुम्हाला ऐकण्याच्या बहाण्याने आपल्या दुःखाचा डोंगर तुमच्या डोक्यावर ठेवतो. नीट विचार करा. तुमचे ध्यान, तुमची एकाग्रता, तुमची आंतरिक शक्ती हे सर्व तुमचा आंतरिक खजिना आहे. त्यांना सुरक्षित ठेवणे ही तुमची जबाबदारी आहे आणि यासाठी हे ऊर्जाचोर ओळखणे आवश्यक आहे. कारण जर तुम्ही त्यांना योग्य वेळी ओळखले नाही, तर तुमची साधना केवळ एक औपचारिकता बनून राहील. येथूनच त्या ज्ञानाच्या प्रवासाची सुरुवात होते, जे फक्त जागरूक लोकांनाच प्राप्त होते, ज्यांना माहीत आहे की ऊर्जेचे संरक्षण हे कोणत्याही संपत्तीपेक्षा कमी नाही. आता प्रश्न असा येतो की आपण या शांतपणे ऊर्जा चोरणाऱ्यांना कसे ओळखावे आणि जर ओळखले तर त्यांच्यापासून स्वतःला कसे वाचवावे? प्रत्येकापासून अंतर ठेवायला हवे का, की अशी कोणती तरी युक्ती आहे ज्यामुळे आपण आपल्या ऊर्जेला सुरक्षित ठेवू शकतो, जरी आपल्या आजूबाजूला कितीही नकारात्मकता असली तरी? याचे उत्तर होय असे आहे. एक प्राचीन तंत्र आहे, एक साधी पण प्रभावी साधना आहे, जी जाणून घेतल्यास तुम्ही तुमची ऊर्जा इतकी मजबूत करू शकता की कोणीही तिला चोरू शकणार नाही. हे तंत्र काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला अधिक खोलवर जावे लागेल.
ऊर्जा संरक्षणाचे रहस्य, अभेद्य कवच. परमहंस योगानंद यांच्या चेतावणीच्या गूढ रहस्यात जसजसे आपण खोलवर जातो, तसतसे एक गोष्ट अधिक स्पष्ट होते. हे जग केवळ भौतिक नाहीये, हे ऊर्जेचे जग आहे, जिथे प्रत्येक संबंध, प्रत्येक भावना, प्रत्येक विचार एक कंपन आहे, एक तरंग आहे, जो आपल्याला वर उचलू शकतो किंवा हळूहळू आतून नष्ट करू शकतो. पहिल्या भागात आपण पाहिले की कसे काही लोक नकळतपणे किंवा जाणून बुजून आपली ऊर्जा शोषून घेतात, आपल्याला कमकुवत करतात आणि आपली साधना आतून पोखरून टाकतात. आता आपण त्या रहस्यावर प्रकाश टाकू, जे जाणून घेतल्यास तुम्ही स्वतःला या सूक्ष्म चोरांपासून सुरक्षित करू शकता.
परमहंस योगानंद यांनी एकदा म्हटले होते की जर तुम्हाला असे वाटत असेल की कोणीही तुमच्या आत्म्याला स्पर्श करू नये, तर तुम्हाला तुमच्या ऊर्जेला भिंतींप्रमाणे वेढावे लागेल, अशा संरक्षणाच्या कवचात जे दिसत नसले तरी अटल असेल. त्यांनी हे संरक्षण साधनेच्या माध्यमातून शक्य असल्याचे सांगितले. ध्यान, मंत्रजाप आणि सर्वात प्रभावी तंत्र म्हणजे कंपन संधारण. ही एक अशी योगिक पद्धत आहे जिथे साधक आपली ऊर्जा बाह्य प्रभावापासून सुरक्षित ठेवण्यासाठी एक कंपनाचे आवरण तयार करतो. ही कोणतीही तांत्रिक क्रिया नाहीये, तर एक सूक्ष्म विज्ञान आहे. जेव्हाही तुम्ही ध्यानाला बसता आणि आपल्या आतली ऊर्जा एकत्रित करता, तेव्हा तुमच्या सभोवताली एक कंपन तयार होते. हेच कंपन तुमचे संरक्षण करते. पण जर तुम्ही ध्यानानंतर पुन्हा त्याच लोकांशी संवाद साधायला सुरुवात केली जे तुमची ऊर्जा शोषून घेतात, तर हे कंपन तुटते आणि तुम्ही पुन्हा त्याच चक्रव्यूहात अडकता. म्हणूनच सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ध्यान केवळ एक अभ्यास नसून एक आत्मसंरक्षण कवच आहे आणि ते तुटण्यापासून वाचवणे तितकेच महत्त्वाचे आहे जितके ते तयार करणे. परमहंस योगानंद आपल्या शिष्यांना नेहमी सांगत असत की ध्यानानंतर शांत रहा आणि जेव्हा बोला तेव्हा प्रत्येक शब्दात शक्ती भरा, कारण तुमची वाणीच तुमच्या ऊर्जेचे पहिले द्वार असते. तुम्ही एखाद्या नकारात्मक व्यक्तीशी संवाद साधताच ते द्वार उघडते आणि तुमची ऊर्जा बाहेर वाहू लागते. मग प्रत्येक वेळी आपल्याला शांत राहावे लागेल का? नाही, पण आपल्याला जागरूक राहावे लागेल. जर एखादी व्यक्ती प्रत्येक संवादानंतर तुम्हाला थकलेले किंवा अस्वस्थ वाटावा लावत असेल, तर तो एक संकेत आहे की ती व्यक्ती तुमच्या ऊर्जेवर परिणाम करत आहे. योगानंद म्हणतात, तुमची ऊर्जा केवळ त्यांनाच द्या जे तिचा सन्मान करतात, तिचा आदर करतात. आता प्रश्न येतो की जर एखादी नकारात्मक व्यक्ती आपल्या जीवनाचा भाग असेल, जसे की कुटुंबातील सदस्य, ऑफिसमधील सहकारी किंवा असे कोणी ज्यांच्यापासून आपण दूर राहू शकत नाही, तर अशा परिस्थितीत काय करावे? इथे योगानंदांनी विवेकी अंतर म्हणजेच डिसर्निंग डिस्टन्सचे तत्वज्ञान दिले. याचा अर्थ असा की तुम्ही त्यांच्याशी बोला, पण भावनिकरित्या स्वतःला गुंतवू नका. तुमची सहानुभूती मर्यादित असावी, कारण सहानुभूती देखील एक ऊर्जा आहे. जर तुम्ही प्रत्येकाच्या दुःखाला स्वतःवर ओढून घेतले, तर तुम्ही स्वतःच त्या ओझ्याखाली दबून जाल. योगानंदानुसार सहानुभूतीचा अर्थ असा नाही की तुम्हीही रडायला लागा, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही त्याला शांततेचा अनुभव द्या. आणि ही शांतता तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुम्ही तुमची ऊर्जा सांभाळून ठेवाल.
ज्योती आभामंडळ साधना, आंतरिक शक्तीचे रहस्य. आता आपण त्या योगिक तंत्राबद्दल बोलू ज्याने तुम्ही आपले आभामंडळ इतके सशक्त करू शकता की कोणतेही नकारात्मक कंपन त्यात प्रवेश करू शकणार नाही. याला ज्योती आभामंडळ साधना म्हणतात. या साधनेत तुम्ही ध्यानाच्या स्थितीत बसून कल्पना करता की तुमच्या हृदयाच्या आत एक दिव्य प्रकाश जळत आहे. हा प्रकाश हळूहळू तुमच्या संपूर्ण शरीरात पसरतो, मग तुमच्या सभोवताली गोलाकार फिरतो. हा प्रकाश तुम्हाला एका दिव्य संरक्षण कवचाप्रमाणे वेढून टाकतो. हे दररोज सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी 10 ते 15 मिनिटे करावे लागते. काही दिवसातच तुम्हाला अनुभव येईल की तुमची ऊर्जा स्थिर होत आहे. लोक तुमच्या उपस्थितीत स्वतः शांत होतात आणि नकारात्मकता आपोआप दूर हटू लागते. हे संरक्षण कवच झाल्यानंतर तुम्हाला ज्यांच्याबद्दल वाईट वाटत होते तेच लोक तुमच्या परम मित्र बनतील, पण त्यासाठी तुम्हाला स्वतःवर काम करावे लागेल.
ही केवळ मानसिक कल्पना नाही. विज्ञानही मानते की जेव्हा तुम्ही ध्यानादरम्यान एखाद्या भावना किंवा प्रतिमेवर एकाग्र होता, तेव्हा तुमचे मस्तिष्क त्याच प्रकारच्या लहरी उत्पन्न करू लागते. याचा थेट परिणाम तुमच्या मज्जासंस्थेवर आणि ऊर्जा क्षेत्रावर होतो. म्हणूनच ही साधना केवळ आत्म्यालाच नव्हे तर शरीरालाही शक्तिशाली बनवते. आता एक आणखी महत्त्वाची गोष्ट जी परमहंस योगानंद यांनी सांगितली होती. दररोज सकाळी उठल्यावर स्वतःला सांगा, आज मी माझी ऊर्जा केवळ त्याच विचारांना, भावनांना आणि लोकांना देईन जे मला उन्नत करतील. हा एक मानसिक संकल्प आहे ज्याला दररोज पुन्हा पुन्हा सांगणे तुमच्या ऊर्जेला एक दिशा देते. हे कोणतेही तंत्र नाही, तर एक संकल्पशक्ती आहे. जो व्यक्ती दिवसाची सुरुवात अशा प्रकारे करतो त्याची ऊर्जा आपोआपच जागृत होते आणि त्याला नकारात्मकतेपासून वाचवते. पण जर तुम्ही आधीच खूप थकलेले असाल, खचलेले असाल आणि तुमची ऊर्जा जवळपास संपलेली असेल, तर तुम्ही या साधनेने पुन्हा उठू शकता का? हो, नक्कीच. परमहंस योगानंद म्हणाले होते की कोणीही इतका खाली पडलेला नसतो की तो उठू शकणार नाही. जर तुमच्या आत उठण्याची इच्छा असेल तर ब्रह्मांडातील सर्व शक्ती तुम्हाला उठवण्यासाठी तयार आहेत. तुमचं पहिलं पाऊल मौन साधना असावं. काही दिवसांसाठी खूप कमी बोला, केवळ आवश्यक गोष्टी बोला. मोबाईल, सोशल मीडिया, अनावश्यक संवाद यापासून स्वतःला दूर ठेवा. दररोज काही वेळ एकांतात बसा आणि कोणत्याही ध्येयाशिवाय केवळ तुमच्या आंतरिक कंपनाकडे लक्ष द्या. हळूहळू तुम्हाला तुमची हरवलेली ऊर्जा परत येत असल्याचं जाणवेल. दुसरं पाऊल आहे आभार साधना. जे काही तुमच्याकडे शिल्लक आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. जेव्हा तुम्ही दररोज सकाळी उठून 3 गोष्टींबद्दल आभार मानता, तेव्हा तुम्ही ऊर्जेच्या स्रोताशी जोडले जाता. कृतज्ञता ही ती शक्ती आहे जी तुमच्यामध्ये पुन्हा ऊर्जा भरू शकते, जरी बाहेरचं जग कितीही अशांत असले तरी. आणि अंतिम पाऊल, सेवा.
परमहंस योगानंद म्हणतात की जेव्हा तुम्ही तुमची ऊर्जा इतरांच्या भल्यासाठी वापरता, कोणत्याही अपेक्षेशिवाय, तेव्हा ब्रह्मांड स्वतः तुमची ऊर्जा अनेक पटींनी परत करते. म्हणूनच काही वेळ अशा कामांमध्ये लावा जिथे तुम्ही निस्वार्थपणे कोणाची मदत करू शकाल, जरी ती केवळ एक स्मितहास्य असो किंवा प्रेमाचा शब्द असो. ही निस्वार्थ सेवा तुमच्या आत्म्याला शुद्ध करते आणि तुमच्या कंपनाला उच्च स्तरावर घेऊन जाते, शाश्वत शांततेकडे. अंतिम संकल्प. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला हे ऊर्जेचं संरक्षण कधी तुटू नये असे वाटत असेल, तर तुमची संगत बदला. अशा लोकांशी जोडले जा जे तुमची ऊर्जा वाढवतात, जे तुमच्यातील ज्योत ओळखतात, जे तुमच्या मौनालाही समजून घेतात. आणि अशा लोकांपासून हळूहळू अंतर ठेवा जे केवळ घेण्याची सवय ठेवतात, परत देण्याच्या भावनेशिवाय. तुमच्या आत अनंत शक्ती आहे. तुम्ही स्वतः प्रकाश स्रोत आहात. पण हा प्रकाश तोपर्यंत जिवंत राहील जोपर्यंत तुम्ही त्याचं रक्षण कराल. हे जग ऊर्जेचे आहे. जो जागरूक आहे तोच सुरक्षित आहे. तर आजपासून एक व्रत घ्या की तुम्ही तुमची ऊर्जा अंधांधू खर्च करणार नाही. तुम्ही तुमच्या आतल्या प्रकाशाचे असे रक्षण कराल जसा एखादा दिवा वादळात जळत असतो. आणि जेव्हा तुम्ही हे करू शकाल, तेव्हा तुम्ही केवळ स्वतःलाच नव्हे तर इतरांनाही अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाऊ शकाल. जर तुम्हाला हे विचार ज्ञानवर्धक वाटले असतील, जर तुम्हाला असे जाणवले असेल की तुमच्या ऊर्जेबद्दल काहीतरी नवीन शिकायला मिळाले आहे, तर या विचाराला जीवनात उतरवा. तुमचे अनुभव टिप्पण्यांमध्ये नक्की सांगा की तुम्ही कधीकधी तुमची ऊर्जा कमी झाल्याचे कसे जाणवले आहे. आणि हो, हा संदेश तुमच्या प्रियजनांपर्यंत नक्की पोहोचवा, शेअर करा, जेणेकरून इतर लोकही या सूक्ष्म ऊर्जा चोरांपासून स्वतःला वाचवू शकतील. आणि जर तुम्ही असेच गूढ, दुर्मिळ आणि सखोल विषय जाणून घेऊ इच्छित असाल, तर आमच्या चॅनलशी जोडलेले रहा. पुढच्या वेळी पुन्हा भेटू एका आणखी गूढ रहस्यासोबत. तोपर्यंत आपल्या आतल्या प्रकाशाला जपून ठेवा आणि लक्षात ठेवा, जो जागरूक झाला तोच वाचला.